महाराष्ट्र राज्याला लाभलेली अनेक वर्षांची वारकरी संप्रदायाची परंपरा जपण्यासाठी व पुढील पिढी उत्तम घडविण्यासाठी वारकरी सांप्रदायिक बालसंस्कार व कीर्तन मार्गदर्शन शिबिराचं आयोजन बदलापुरातील कासगाव येथील मंदिरात राबविण्यात आलं होतं. सात मे ते अठरा मे या बारा दिवसात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये सकाळी विद्यार्थ्यांना योगा, त्यानंतर एकत्रित प्रार्थना, श्रीमद भगवत गीता वाचन, हार्मोनियम वादन, पखवाज वादन शिक्षण, वारकरी भजने, प्रवचन, कीर्तन तसेच व्याख्यान या सर्व गोष्टींचं शिक्षण निःशुल्क देण्यात आलं. त्यासोबतच या कार्यक्रमाची सांगता अनेक प्रतिष्ठित व्यक्तींचा सन्मान करत करण्यात आली. या शिबिराला मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती.
वारकरी सांप्रदायिक बालसंस्कार यांच्या माध्यमातून आपण पाहतोय अनेक दिवस अ, या ठिकाणी अ, संस्कार केंद्र राबविण्यात आले आणि आज खरं तर अ, या ठिकाणी शेवट करण्यात आलेला आहे. अनेक सत्कार स- समारंभ सुद्धा या ठिकाणी पार पडले. महाराज आपल्यासोबत असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशा पद्धतीने हे शिबिर पार पडले?
रामकृष्ण हरी. आज गेल्या सात तारखेपासून आमच्या येथे श्री चावटेश्वर मंदिर कासगाव या ठिकाणी श्री सद्गुरू जोग महाराज सेवा संस्थेच्या वतीने या संस्थेच्या माध्यमातून आम्ही बाळ संस्कार, वारकरी बाल संस्कार केंद्र व कीर्तन मार्गदर्शन शिबिर यांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मुलांना सकाळी योगा, नंतर त्यांना हार्मोनियम, पखवाज आणि विविध प्रकार श्रीमद भगवद्गीतेचं पाठ अशा अनेक प्रकारचं आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं किंवा या ठिकाणी आज भारतीय संस्कृतीचा ऱ्हास होत आहे त्याची दक्षता घेऊन या ठिकाणी आम्ही मुलांना एक संस्कृती आपली काय आहे आणि एक मार्ग, आपल्या संस्कृतीचं मार्गदर्शन कसं व्हावं, एक संस्कार मुलांवर घडावेत. आजची जी पिढी आहे ही मोबाईलमध्ये व्यस्त झालेली असताना त्यांना मोबाईलपासून दूर करून किंवा एक संस्कार आपल्या पिढीवर कसे घडतील त्याचा प्रयत्न आज आम्ही संपूर्ण संस्था, याच्यामध्ये आमचे संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री रवींद्र महाराज मांडे असतील, आमचे विशेष करून विश्वस्त असतील, त्याच ठिकाणी या ठिकाणी या कार्यक्रमाचे कार्यकारी समिती असेल, या सर्वांनी या कार्यकारी समितीचे अध्यक्ष शिवाजी दादा सोनावले असतील, तसेच आम्ही सर्वजण हे ग्रामस्थ या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. आणि अशा प्रकारे आम्हाला या ठिकाणी काही दात्यांचा या ठिकाणी फार मोठा मोलाचा वाटा आहे, कारण हा शिबिर राबवत असताना आम्ही निशुल्क हा शिबिर राबवतो. या ठिकाणी मुलांकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही आणि हा सर्व इतर ठिकाणी जे दाते आपल्या परिसरातले आहेत या दातांकडून घेऊन या या ठिकाणी कार्यक्रम राबवत आहोत. या याचा आम्हाला या दात्यांना विशेष करून आभार मानावंसं वाटते, कारण एक रुपया कोणी देत नाही कोणाला, परंतु या ठिकाणी कोणती या मुलांना बारा दिवस या ठिकाणी चोवीस तास निवासी शिबिर या ठिकाणी राबवत आहोत. तर आम्हाला कोणत्याही प्रकारचं कमी नाही. खरी म्हणजे आम्ही कौतुक करावं असं वाटतंय ते दात्यांचं आहे, कारण या लोकांच्या लोकवर्गणीतून या सगळ्या गोष्टी केल्या जातात. या या ठिकाणी अनेक शिक्षक वर्ग या ठिकाणी शिकवायला येत असतात, त्या शिक्षकांचा सुद्धा आभार व्यक्त करावा असं वाटतंय. आणि या ठिकाणी आम्हाला एक आनंद होतोय की अशा प्रकारे सर्व पालक या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवतायत. खरं म्हणजे दोन दिवस कोणी पाठवत नाही, तर पालकांचं सुद्धा आम्हाला कौतुक करावं असं वाटतंय. हे पालक सुद्धा आमच्या जबाबदारी, आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मुलांना चोवीस तास आमच्याकडे पाठवतात. यामध्ये अनेकांचा सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे, परंतु या ठिकाणी या सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं की सगळ्यांचा गौरव केलेला आहे, सगळ्यांचं गुणगान गायलेले आहे, सगळ्यांनी मदत केलेली आहे. तर हे कार्य फक्त श्री सद्गुरू जोग महाराज सेवा संस्था करत नाही, तर संपूर्ण परिसर, संपूर्ण हा कासगाव असेल, या या ठिकाणी अनेक ठिकाणचे सगळे दाते असतील, सगळे मिळून सर्व मिळून हा कार्यक्रम राबवत आहोत. केवळ हे संस्थेचा नाही तर सर्वांचा कार्यक्रम आहे आणि अशाच प्रकारे कार्यक्रम व्हावे आणि सगळ्यांच्या मध्ये ही आमची इच्छा आहे. रामकृष्ण.
अर्थात तर आपण पाहतोय प्रार्थना असू द्यात, हरिपाठ असू द्यात, कीर्तन असू द्यात, पखवाज असू द्यात, अनेक प्रशिक्षण जे आहेत ते या ठिकाणी बालकांना देण्यात आलेले आहेत. जवळपा- जवळपास बारा दिवसांचं हे शिबिर होतं आणि मोठा प्रतिसाद या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील, ग्रामीण भागातील अनेक बालकांनी दिलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.